अहंकार, इच्छेचा प्रियकर आहे मन, आणि मनात हे पुन्हा चालला, हे इच्छेचा प्रियकर आहे मन, इच्छेचा बाप आहे अहंकार, इच्छेची आई आहे प्रकृती. आणि मनासारखं घडलं नाही की क्रोध तयार होतो, आणि क्रोध तयार झाला की लोभ तयार होतो, लोभ तयार झाला का मोह तयार होतो, मोह तयार झाला का मत्सर तयार होतो, मत्सर तयार झाला का अहंकार तयार होतो, आणि अहंकार तयार झाला का माणसाचा नाश होतो.
मित्रांनो,
आता हा जो भ्रम आहे, इथवर आलोय आपण आता.
मूर्ती विठ्ठलाची आहे. विठ्ठल
एका बाजूला जोड्या लावायला चार वाक्य, दोन वाक्य, आणि अ बाजूला दोन वाक्य आणि ब बाजूला चार वाक्य, याच्यातले नक्की बरोबर किती?
माया सांगो.
आता करंट लागला. पण हुशार पोराला दोन बरोबर आहे, जे याडपाटे ते होते प्रेक्षकानं दोन कमी दिली का इकडं चार दिले, त्या चार पैकी दोन निवडायचे. म्हणजे ज्यानं अज्ञान घालवलंय त्याला ज्ञान आलंय, आणि ज्याला ज्ञान आलंय त्याला जन्म मरणाची भीती नाही, आणि जो अज्ञानात आहे तुम्ही आणि मी गुंतून मरणारच याच्या शंका नाही. त्यामुळे चिंता बिंता काय करायची नाही, काही जगात खरं राहिलं नाही, उगाच हातावर झोडून जगायचंय. आणि काय खरंय, काय खरंय? 20 वर्ष बापानं पोरगी सांभाळली, नवऱ्याच्या घरी जाताना रडत सुद्धा नाही, सणाट निघती फुलाच्या गाडीत, उलटी बापाला हात आली ती, असे सगळे हप्ते नील करा, तोवर दुसरा हप्ता घेऊन येते. एखाद्या बाईचा तरुणपणात नवरा मरू द्या, काय बोंबलं ती बाई, देवान तुझी रान रणकी नेलीन, मला काला ठेवलं, त्यांना काला नेलं, आता कायसाठी जगून जग पाहून जगून काय म्हणून जगायचं. आणि नवरा जळतो आगी वडी ती, आणि दोन चार बाया तिला माग वडी ती, अशी जाळाजवळ ज्ञान थोडी दिली करा बरं रडी चिंगाट घर गाठी. कोण मर, एखाद्याची बायको तरुणपणात मरू द्या, मरू नाही मरू द्या, आणि त्याला दोन पोर असू द्या गुजीरवाणी बारीक बारीक, आणि ते पोर अंगणात खेळत असावं, त्याला आपण भेटायला जावा, ते असं दाढी घातलं मस्त, आपण त्याला म्हणायचं खायचं खायचं काय चाललं, वाटोळं झालं परपंचाचं, देवाचं वाटोळं आहे. मग त्याला आपण विचारलं तर बायको बिकू करता का?
छे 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 छे, मला काय करायचं, पण यांनी कोणाला आई बाप, याला बायको नको, यांना आई पाहिजे, मग यांची आई याची मावशी होईल. लबाड्या या सगळ्या अंतिलाच 19 पोरं झाली, दुसरी केली तिला. सगळ्या लबाड्या आहे महाराज या सगळ्या. फक्त ही गोष्ट भ्रमात असल्यामुळं खरी आहे, नाही तर भासच आहे. आणि भासालाच आपण काय मानतोय?
जे
एकच प्रश्न जर एकच प्रश्न जर तो पहिला मुद्दा संपला. अभंग तुकाराम महाराजांचा कडवे चार मनाला उद्देश करणारा. आणि चिंता बिंता काही करायची नाही. कटेवर हाते विटेवर बाय, तो जगाचा बाप आहे, उघड डोक्याला ताण करायचा नाही. मी केलं मी केलं, तो काहीच केलं नाही, तू गपचीप राह, येड्यावानी करू नको. लाल कांद्याचे पैसे झाले, सासऱ्याने ट्रॅक्टर घेतला, ट्रॅक्टर ट्रॅक्टर. सुनबाई म्हणली मा पाय लागला आणि ट्रॅक्टर आला. आता तो हा पाय इतका चांगला होता तर त्या बाबाला का जप्तीची नोटीस आली? दोन भाऊ आले निघले आणि थोरल्याने जेसीबी घेतला, जेसीबी. धाकटा मोरीत आंघोळ करीत होता, बायकोनं उघडा वडीत आणला बाहेर. आणि त्याला म्हणली पाय पाय पाय, एकत्रपणा ढापलं ना आता बाहेर काढलं. तुम्हाला पाहतो पण अंडरपॅन्ट पिळू दे ना घरात. तिथंच बस आता, नंतर घे. मीच तुझ्या पाय पडतो थोड्या वेळ. काय झालंय? काय झालं? कीर्तनाला एकदा जाणकार ऐकणाऱ्याला करंट लागला, त्याला विक्षेप झाला. आता तुम्हाला करंट लागलाय, तो बी अंतरंगात लागला. आता ऐका माझं उत्तर परत नीट ऐका. आपल्याला भ्रम जोपर्यंत जात नाही तोपर्यंत खरं ज्ञान येत नाही. खरं ज्ञान एकदा आलं की दुःख येत नाही. आणि हे सगळं देवच करतो, आपण काही करत नाही. हे तुम्हाला मान्य आहे का? मान्य आहे. म्हणून चिंता बिंता काही करायची नाही, तो देव ठरील काय करायचं. आपण मानला बंगला नालायक तो नालायक. आपल्या बापाला नाही जमलं, आता याच्या बापाला जर जमलं नसतं. ए बाकीचे एकदा तुम्ही घरी गेलो करा, चिंता बिंता काही करायचं नाही. काही जगात खरं नाही, फक्त एकच खरं आहे, सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. बस एवढंच खरं आहे. सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, एकच खरं आहे. कटेवर हात विटेवर उभा तो जगाचा बाप. एकच खरं आहे, कटेवर हात विटेवर उभा, तोच निर्माता, तोच सांभाळणारा, तोच संपवणारा. पाणी टाकून प्यायला नव्हतं, अर्ध्या तासात वडा काढला, याला विठ्ठल म्हणतात.
आणि काल झाला तेवढा अजून 2 दिवस झाला का मिटलं. ही ताकद कोणाची? 1.5 महिना हवामान खाताळला, ते आला आला, लांबला लांबला, चढला वर घाटावर, उतरला खाली. इकडं वर येतो नाही बाहेर निघाला तरी तिकडं वर चढला. देव आहे महाराज तो. हवामान खातं म्हणतंय 10 तारखेला वर येणार आहे, इकडं कालच वर आहे. या असं हवामान खातं ॲक्युरसी देऊ शकत नाही, पण देव ॲक्युरसीच्या बाहेर काम करीत नाही. ॲक्युरसी येते, ॲक्युरसी ॲक्युरसी तिथं असं चालत नाही. डबल अंडरलाईन केली म्हणल्यावर रिकामी जागा भरली, रिकाम्या जागा भरा. डबल अंडरलाईन करेल असेल तरच रिकामी जागा भरली. सरळ वाक्य असेल तर मार्क द्यायचं काय काम? ती भरेलच नाही ना. तसं हे देव एकाला झगडतो, एकाला श्रीमंत करतो, एकाला राजा करतो, एकाला भिकारी करतो, एकाला बुद्धी देतो, एकाला तब्येत देतो, त्याला इस्टेट देत नाही, त्याला इस्टेट देतो, त्याला पोरं देत नाही, त्याला लय पोरं देतो, त्याला झोपायला जागा देत नाही, ज्याला वाजवायचं देतो त्याला गाता येत नाही, ज्याला गाता येतं त्याला वाजवता येत नाही, ज्याला दोन्ही येत नाही तो सगळ्यांना नाव ठेवल्याशिवाय राहत नाही. देव एकाला एक देतो, काहींना पोरं मोकार देतो तर इस्टेट देत नाही, काहींना पोर झोपायला जागा देत नाही तर पोर इतके देतो का पोर मोजता येईल थोरलं कोणतं मधलं कोण, हे सगळं देतो. चिंता बिंता करायची नाही. अभंगातला दुसरा मुद्दा संपला. अभंगातला तिसरा मुद्दा, आज गायक वादक गुणीजन मंडपाने माईक सिस्टीमवाले सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज कीर्तन झाला बसले गायक वादक गुणीजन कैलासवासी त्र्यंबक रामचंद्र सांगळे यांच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या काळात गायक वादक गुणीजन सांगळे पाटील परिवार लय नावान वाचण्यात वेळ जाईल. गायक वादक गुणीजन मंडपाने माईक सिस्टीमवाले सांगळे पाटील परिवाराच्या दुःखद प्रसंगाला जमलेले आपतिष्ट मित्र परिवार गायक वादक गुणीजन श्राद्धाच्या कीर्तनाला सुरुवात. पण श्राद्धाच्या कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी आजच्या कीर्तनात आपण दोनच शब्द शिकणार आहे. एक म्हणजे मन म्हणजे काय आणि दोन इच्छा म्हणजे काय. एवढा करंट एकदा लावून देतो. बसलेल्या माणसाने आता फ्रेश मध्ये बसायचं. ह्या जगातल्या डोळ्यानं दिसणाऱ्या गोष्टी सत्य आहेत की भास आहेत? या डोळ्याने दिसणाऱ्या सगळ्या गोष्टी सत्य आहेत की भास आहे? भास आहे. भासाला खरं मानणं हे ज्ञान आहे की अज्ञान आहे? आता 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 खरं झालं नाही. आता थांब, म्हणजे अजून एकदा हो, म्हणजे मग ते फेकूनच देऊ उचलून आपण. चप्पल घालव. विठाल विठाल.
ए जात तिकडे लक्ष. अंतरंगातला करंट लागला ना त्याला मजा नाही राहत. आता तुम्हाला मला कीर्तनाला कोणता करंट लागला? अंतरंगात. आता टच राहायचं. ऐका, डोळ्यानं जेवढ्या गोष्टी दिसतात तेवढ्या तुम्हाला सत्य आहे हा भास आहे. मुळात ती गोष्ट सत्य नाही, पण सत्य आहे हे म्हणणं हे अज्ञान आहे. आणि अज्ञान कधी आहे? जेव्हा ज्ञान नाही तेव्हा. आता बोला, मग आता आपल्याला गरज कशाची आहे? बस फिट बसले कीर्तन ज्ञानाची. पण ते ज्ञान आतलं नको, बाहेरचं नको, आतलं पाहिजे. पुरावा 13वा अध्याय, अंतरी ज्ञान व्हावे बाह्य लाभेल स्वभावे. 12वा अध्याय, आत्मलाभासारखे गोमटे काहीच न दिसे. आणि ते ज्ञान आता आपल्याला आणायचे. प्रश्न असा आहे माझा तरुण पोरांना, पोरांना स्वप्न खरं का खोटं? म्हाताऱ्याला नाही पडत स्वप्न, तो स्वप्न आपल्यालाच पडत. मग आता मला सांगा, स्वप्न खरं का खोटं? उत्तर, स्वप्न खरं आहे. तुमची तर अक्कल नाही. स्वप्न खरं आहे. स्वप्नात आपण प्रेयसीला मिठी मारित नाही, लबाड बोलायचं नाही, मारित नाही, ती आपल्या कानपटी धाडत नाही. ऐका मग आता, स्वप्न खरं आहे पण स्वप्नात, स्वप्न खरं आहे पण स्वप्नात जागा झाला तर स्वप्न खोट आहे. अज्ञान आहे जग खरं आहे, ज्ञान आलं जग खोट आहे. स्वप्न खरं आहे पण स्वप्नात एकदा जागा झाला उशीन गोधडी.
मृग जळवत जाईल रया, मृग जळवत जाईल रया.
हा भास आहे, हो भास आहे. मग कसं आहे ऐका आता, आता थोडं किचकट आहे, याच्यातच घालून देतो. या जगातल्या सगळ्या गोष्टी भास आहेत. भासाला खरं मानणं अज्ञान आहे, आणि हे अज्ञान जाईल तेव्हा ज्ञान येईल, आणि ज्ञान आल्यावर तुम्ही देव व्हाल. पण ज्ञान येण्यासाठी आपल्याला सांगायचं इच्छा. आता इच्छा आणि मन सापडायचंय तेव्हा अभंगात घुसायचंय आपल्याला. पटकन बोला, परत परत बोला आता, पटापटा पटापटा. वर्गात मुलगा पहिला यावा ही त्या मुलाची इच्छा.
फायदा बायकोला भाऊ नसावा ही आपली इच्छा. माईकवाल्याला वाटतं माझे माईक कमी लाईटीत भारी चालावा ही त्याची इच्छा. कीर्तन संपल्या लोकांनी आम्हाला मोकार पैसे द्यावा ही आमची इच्छा. वादकाला वाटतं माझे दोन्ही माईक फुल चालावा, गायकाची बंद पडावा ही त्याची इच्छा. गायकाला वाटतं माझं सोडून कोणी लोकांचं ऐकू नये ही त्याची इच्छा. येडं पोरग म्हणतं मला देखणी बायको पाहिजे. येडं त्याला ना बायको कशी पाहिजे? स्मार्ट पीस पाहिजे. महिला मंडळ, जावायला भाऊ नसावा ही तुमची इच्छा. हा, ठकीच्या कमराला कपाटाच्या चाव्या यावा ही त्याची इच्छा. मग आता बसलेल्यापैकी प्रत्येक माणसाला प्रश्न विचारतो, मग एकही माणूस असा नाही का त्याला इच्छा नाही? प्रत्येकाला इच्छा आहे. आता मी तुम्हाला निवांत प्रश्न विचारतो, तुम्ही फक्त उत्तर द्या. बसलेल्यापैकी जर सगळ्या माणसांना इच्छाच आहे आहेच, तर इच्छा उत्पन्न झाली कुठं? याच्यात पाहायचं आता इच्छा नाहीये का? मग झाली कुठं? मनात. तुम्ही मला काय उत्तर देणार? मनात. मग आता शाळेतले पोरं मनात देणार आहे ना उत्तर? तुमच्या इच्छा कुठं झाली? आजारी तुम्ही बोलाय का रोग? हा, इच्छा कुठं झाली? मनात. मग आता बोला पटकन, इच्छा स्त्रीलिंगी पुल्लिंगी का नपुसकलिंगी? पटकन. इच्छा स्त्रीलिंगी, करेक्ट. आणि मन मन नापास नपुसकलिंगी. आता मन कधी आहे नपुसक आणि मनात इच्छा झालीच नाही का? इच्छा आहे स्त्रीलिंगी, मन आहे नपुसकलिंगी, इच्छा मनात झाली नाही, प्रश्न संपला. दुसरा प्रश्न, हे आपलं आहे का भास आहे? महिला मंडळ, तुम्ही तुमच्या भावाची पोरगी तुम्हाला सून करून आणली, आधार व्हावा म्हणून का निराधार व्हावा म्हणून? आधार. जिने आणली तिची मुलाखत घ्या, तिला भेटा ना, तिनं भावाची पोरगी करेल भेटा तिला, तो झोलाय माणूस मिळाला तिला. तिला विचारा ना, धाकट्याचं लगीन करते का यंदा? नको नको ग बाई नको, पहिली नच एवढी जिरावली. ते शक्यतो काही काही गोष्टी अशा आहेत मला त्या टाळाव्या. भावाची मुलगी महिला मंडळ शक्यतो करायचं टाळावं. का? काही झालं तर ती त्याची मुलगी आहे आणि आपण त्याची बहीण आहे. काही जरी झालं तर ती त्याची मुलगी आहे. उद्या तो कोणाची बाजू घेईल? बाजू कोणाची घेईल? मुलीचीच घेणार, त्याला बहिणीशी काय घेणार? तो म्हणतो माझी गुड्डी जोरात आहे, गुड्डीला नाही काय प्रॉब्लेम, पण माझ्या बहिणीच्या डोक्यात वयामानानं ती जवळजवळ येड्यात जमा झाली ती. माई कुटी म्हणून तिला सांभाळू झालं. पहा न्याय. जसे माझ्या कुटीने तिला गोळ्या चालू केल्या. कोणाला गोळ्या कोणाला चालू केल्या? सासूला. कोणी? ए कोणी? सुना. मग शक्यतो काही झालं ना मला, भाऊ हा बहिणी मुलीचीच बाजू घेणार. काही जरी झालं, तो लाख काही असेल तर त्याच्या बहिणीवर किती जरी प्रेम असलं तरी तो म्हणणार माझ्या बहिणीत दोष आहे, माझ्या पोरीला नाव ठेवायला जागा नाही. म्हणून भावाची पोरगी शक्यतो नाही, नकोच ती. संबंधही टिकत नाही. आणि ज्यांना मामाची पोर बायको केली त्याचे हलवले, त्याची अवस्था सांगतो गावठी भाषेत, मुकी धरली हाकना बोंब. त्याला कान फटावता येत नाही आणि उचलू नाही आपटता येत नाही. दुसरी ती असती तर कांद्यानं हाणलं असते, हिला का ए मामाची पोरगी शक्यतो टाळावा टाळा. पण काही म्हाताऱ्यालाही हुशार आहेत, त्या काय म्हणतात माहिती का? द्यायची नव्हती पोर बर का, पण म्हाताऱ्यानं मरताना शब्द दिला. बरं आता हे वाक्य खरं का खोटं, वर कोण जाईन विचाराय? बरं समजा विचाराय वर गेलास, कधी येईल खाली? म्हणजे तो वर विचाराय जात नाही लगीन झाल्याशिवाय. काही काही हुशार माव मा म्हाताऱ्या राहत्या, त्यांची पोर जर थोडी अडपट असेल ना, शहाण्याची गाड्यात घालायची आयडिया राहते त्यांची. करू नका बरं का, कोणची करा, आमचं काय म्हणणं नाही, पण करा तुम्ही कोणची बी, पण मग पहा म्हाताऱ्याचा शब्द राखायचा असेल तर मग थोडस बरे, मग काय गुंगली. चला आता उलट झालंय. आता या 5-6 वर्षात पोराचं कुठंच जमत नसल्यामुळं आता पोराचा बाप काय म्हणतो माहिती का बहिणीला, घे पदरात. आता तुमच्या दिवस चांगले, आता तुम्ही पोरगी द्यायचं म्हणत नाही, आता तुमचा भाऊ काय म्हणतोय, पदरात घ्या आता. झालं ते झालं ते झालं. बायपासला जमीन गेली तेव्हा तो सही नाही केली. सही तो न केल्यामुळं मी तुझी मग आता जेवढी जमीन गेली ती तेवढी माझ्या पोरांना धाग्यालाच घातली. आता आम्हाला दोघांना पदरात घे ना. ते तिथे काय नाही राहिले महाराज. हो, हे आता हा MIDC area आहे ना, हे साहेब बाकीची घर आहेत नाही ते आता MIDC सोडून हे 5-6 वर्षात राहणार नाही, पागल होणार हे लोक सगळे, खडे आणणार. आता शिकतं ते कुत्र्याला लाथ आणतात. मोटरसायकल चाललं तर कुत्र्याला लाथ आणतात, त्याचा बाप पिसाळलेला ना. ते कुत्रे म्हणतात अजून मागच्या जन्माची खुन्नस झाली. पण अजून 2-4 वर्ष ना MIDC सोडून ही स्थानिक जी मंडळी नाही इथली, ही सगळी पागल होणार, पागल पागल पिसाळल्यावानी करणार हे पिसाळ. कारण याची जमीन होणार कोटी रुपये गुंठा, 33 बाय 33 कोटी. हे नुसते ऐकणार कोटी खलास. काही नुसते ऐकणार इतके, काही जण कोटी हातात घेणार. कोटी म्हणजे 100 लाख. खर्चायचे कसे? 25चा बांगला आणि 25ची गाडी. किती गेले? 12.5 लाख डान्स बार, 12.5 लाख बियर बार, नळ्या नळ्या खांड फुंड खला. तुमची पोर आहेत रोडला खुरपी. कंपनी बाहेरची येणार, मॅनेजर बाहेरचा येणार, वॉचमॅन आपला राहणार. राईट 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 राईट, येऊन दे येऊन दे येऊन दे येऊन दे येऊन दे, घाल माझ्या अंगावर. कीर्तनात बसलेले निम्मे लोकांवर ही वेळ आली. आली नाही? लबाड बोलायचं नाही. आली हे इंद्रिकाची कीर्तन आहे बाबा. हे कानाला वाईट आहे पण फिट आहे. हे कालही खरंय, आजही खरंय, उद्याही खरंय. फक्त तोंडातून शब्द बाहेर पडला तो कवाय खरा का. लक्ष्मीला नम्रतेनं जपा. पाया पडतो तुमच्या. लक्ष्मी उताटल्यावानी करू नका.
लक्ष्मी पैसा ही सावली आहे, कधी बदलल सांगताय. नम्रता धरा थोडी, माझाटल्यावानी करून नाही दिवस चालत. नाही नाही नाही. लक्ष्मीचा माज केला तर ती खानदान बसवती. हे 80% लोकांना लक्ष्मी सांभाळतात आली नाही. लोक इतके नालायक झाले, रात्रीच्या लग्नाला नवरदेवा छत्री धरतात. आणि तो भंगार नवरदेवाचा तर थोबाड सडलो गोवा खाऊ खाऊ छत्री ते येड, त्याला काय छत्री धरतात? ए काय धरते छत्री? काय झालंय मला? लक्ष्मी ही नम्रतेनच टिकते. आचरण ढासळले होते झालं. 4 महिने काशीला गेला, भागवत शिकून आला. गावात का ठेवली त्याच गावात गायन वादन ही जी कला आहे ही आचरणावर आहे. आणि लक्ष्मी ही नम्रता. तुम्ही नम्र वागा, पैसा.